आयुष्याची वजाबाकी. प्रत्येक माणसाची सहचारिणी असता सोबत, तोपर्यंत तो राजा असतो. जेव्हा सहचारिणीची साथ सुटता मग तिच्या तो आयुष्यातून कायमचा वजा होतो. जीवनात प्रत्येक व्यक्तीची कदर करा, कारण हा जन्म पुन्हा मिळत नाही आणि एकदा गेलेली व्यक्ती पुन्हा भेटत नाही. कधी कधी एखादा आजार हा औषधाने बरा होत नाही, तर एखाद्या व्यक्तीने दिलेल्या शाब्दिक आधाराने बरा होतो. म्हणून शब्दाला धार नाही तर आधार हवा. कायम टिकवणारी गोष्ट म्हणजे एकच, ती माणुसकी, नम्रता आणि चारित्र्य. म्हणून पैशापेक्षा जीवाभावाची जिवलग माणसं जोडा आणि जपा, हीच खरी आपली संपत्ती आहे. ज्याला सुखाची जाणीव असते त्याला सुखाची किंमतही असते. म्हणून आपण जे दिवस काढले आहेत त्याची नेहमी जाणीव ठेवा. सुंदर चेहरा म्हातारा होतो, बलाढ्य शरीर एक दिवस गळून पडते, पदसुद्धा एक दिवस निघून जातं, परंतु एक चांगला माणूस नेहमी चांगलाच राहतो आपल्या माणसांसाठी. आपल्या व्यथा तिथे मांडा जिथे समाधान मिळेल आणि आपला माथा तिथे टेकवा जिथे स्वाभिमान मिळेल. नाहीतर व्यथा आणि माथा तुडवण्यात लोक खूप सराईत आहेत. स्वप्ने अशी बघा की पक्ष्यांना बळ येईल, मैत्री अशी करा की जग आपले होईल, अपयश असे स्वीकारा की विजेता भारावून जाईल, माणूस असे बना की माणुसकीच नतमस्तक होईल. कधीही कुणाला काहीच घ्याय द्यायचंच असेल तर तुमचा वेळ द्या, कारण इतर वस्तू रागात परत केल्या जातात, पण दिलेला चांगला वेळ हा कायमच्या अप्रतिम आठवणी देऊन जातो. त्या फेकल्याही जात नाहीत आणि वायाही जात नाहीत. पडत्या काळात दिलेली सोबत ही मोठमोठे घावही सहज भरून काढते. दुसऱ्यांसाठी डोळ्यात पाणी आलं की समजावं आपल्यात अजून माणुसकी शिल्लक आहे. एक माणूस वीस पंचवीस लोकांना दोन हाताने मारू शकत नाही, पण तोच माणूस दोन हात जोडून लाखो लोकांच्या हृदयावर राज्य करू शकतो. थकलेल्या शरीराला कुठेही झोप लागते, पण थकलेल्या मनाला कुठेच झोप लागत नाही. म्हणूनच शरीर थकले तरी चालेल, परंतु मनाला कधीही थकू देऊ नका. कितीही कमावून ठेवले तरी वाटी बाकी राहते फक्त शून्य, आणि संकटाच्या वेळी कामाला येते आपल्या कर्माने साठवलेले पुण्य. माणूस मातीचा आहे की जातीचा हे महत्त्वाचं नसून तो अंधारात प्रकाश किती देतो हे महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे मित्र गरीब आहे की श्रीमंत आहे हे महत्त्वाचं नसून तो तुमच्या संकटात किती खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभा राहतो हे महत्त्वाचं आहे. दुसऱ्यांचं भलं करायला कोणत्याही पदाची किंवा पैशाची गरज नसते, फक्त चांगल्या मनाची भावना लागते. आयुष्यात काही सोडून द्यायचं असेल तर समोरच्यांकडून अपेक्षा करणं सोडून द्या, कारण अपेक्षाभंगामुळे आलेले नैराश्य फार कठीण असते. जीवन जगत असताना आयुष्यात वेगवेगळी माणसं भेटतात. त्यातील काही माणसांना सांभाळत राहायचं असतं आणि काही माणसांपासून सांभाळून राहायचं असतं. बुद्धी सगळ्यांकडे असते, पण तुम्ही चलाखी करता की इमानदारी हे तुमच्या संस्कारावर अवलंबून असतं. चलाखी चार दिवस चमकते आणि इमानदारी आयुष्यभर. माणसाने विझवलेले दिवेही पाहायला नसतात आणि आजूबाजूची रोषणाईही पाहायची नसते. ज्याला चाल चालायचं असतं त्यानं फक्त आपल्या ओंजळीतला दिवा जपायचा असतो आणि अविरत चालायचं असतं ध्येय गवसेपर्यंत. जेव्हा सारं जग म्हणतं असतं पराभव मान्य कर, तेव्हा आशेची झुळूक अलगद कानात सांगते, पुन्हा एकदा प्रयत्न कर. ज्याला हसण्याची कला माहीत आहे तो व्यक्ती संकटाचा सामना सुद्धा हसत हसत करतो. दुसऱ्याच्या नजरेनं सुख पाहणारी माणसं आयुष्यभर समाधानी राहू शकत नाही. त्यांना नेहमी कोणत्यातरी गोष्टीची कमतरता जाणवतेच. जीवनात हार कधीच मानू नका, कारण पर्वतामधून निघणाऱ्या नदीने आजपर्यंत रस्त्यात कोणालाच विचारले नाही की समुद्र किती दूर आहे. कठीण प्र प्रसंगात न मागता दिलेली साथ नेहमी मोलाची ठरते. जिथे सर्व संपले आणि याची जाणीव होते, तिथे पाठीवर अलगद पडणारा हात देवापेक्षा कमी नसतो. अनुभव हा शिक्ष महान शिक्षक आहे, पण तो मोबदला मात्र फार घेतो. अन्यायापुढे मान झुकवू नका, स्वाभिमानाने लढा. प्रत्येक जुलुमाविरुद्ध योग्य मार्गाने लढा. उच्चनीचतेच्या कल्पना बदलून टाका. जातीपाती सोडून द्या. आपण जे पेरतो तेच उगवतं. आपण वाऱ्याची दिशा बदलू शकत नाही, परंतु आपला पतंग मात्र निश्चितच नियंत्रित करू शकतो. कोणाच्याही आयुष्यात आपली एक जागा असावी, हक्काची किंवा महत्त्वाची, पण ती कधीही बदलणारी नसावी. घड्याळाच्या गरजांपेक्षा ज्यांना जबाबदारी जागं करते ती माणसे आयुष्यात योग्य दिशेने पावलं टाकतात. सगळेच निर्णय मनाने घेऊ नका, काही निर्णय बुद्धीलाही घेऊ द्या. आपुलकीच्या व जीवाभावाच्या माणसांसाठी समर्पित शब्द मनातले. दररोज परमेश्वराला प्रार्थना करा, आजपर्यंत जे दिले ते तुझेच आहे, मी निमित्त मात्र आहे. इतरांपेक्षा मला तू भरपूर the less. आमचे राहिलेले आयुष्यही तुझ्या कृपा व आशीर्वादाने सुख, शांती, समाधान, आनंद व समृद्धीचे जाण्यासाठी नामस्मरणाची ताकद दे व तुझी आठवण आम्हास सतत होऊ दे.
चांगले आरोग्य दिल्यास तुझी सेवा अखंड करता येईल आणि सेवा करताना हे शरीर तुझे आहे, या शरीराला कोणताही घातपात होऊ नये याचीही काळजी तूच घे. आपल्या जिवलग व्यक्तीच्या आठवणी, आभास, वास्तविकता स्वीकारून आनंदाने जगा. स्वतःची व कुटुंबाच्या जीवनाची व आरोग्याची काळजी घ्या. सरकारी सु सूचनांचे, नियमांचे व कायद्याचे पालन करा, पण लोकशाही व संविधान सुरक्षित ठेवा. एकमेकांना अडचणीत आणू नका, त्यापेक्षा मदत करा. जमत नसेल तर निदान गप्प तरी बसा. नको त्या उठाठेवी करू नका. समाजातील खोट्या राजकारणी, मतलबी, स्वार्थी, गर्विष्ठ, लबाड लोकांपासून दूर राहा. अफवांवर विश्वास ठेवू ठेवण्याआधी प्रथम खात्री करा. नेहमी सुखी, समाधानी व आनंदी राहा. नेहमी सावध राहा, सुरक्षित राहा व सतर्क राहा. धन्यवाद.